नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता श्रावण महिना हा संपला की सुरू होतो म्हणजे भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्यामध्ये येतो तो म्हणजे गणेश उत्सव. घरोघरी या महिन्यामध्ये गणेश चतुर्थीचा दिवस गणपती बाप्पांचे आगमन होत असते. गणपती बाप्पा आल्यानंतर तीन दिवसांनी ज्येष्ठ गौरीची स्थापना जी आहे तर ती केली जाते. आता यावर्षी ज्येष्ठ गौरी आव्हान जे आहे तर ते दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे. गौरी पूजन आहे तर ते अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि गौरी विसर्जन आहे तर ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे. पौराणिक कथेनुसार र राक्षसाच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्याच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आव्हान केले. त्याला आव्हानाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसाचा वध करून पृथ्वीवरील प्राणी मात्रांचे दुःख नाहीसे केले आणि म्हणूनच ज्या महिला आहेत तर त्या अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी ज्येष्ठ गौरीचे व्रते के करत असतात. तर गौरी पूजन केले जाते, गौरीचा सजवले जाते, आरस केली जाते. गौराईंना जी साडी नेसवली जाते तर त्या साडीपैकी काही जे शुभ रंग आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच गौरीसाठी साडी जी आहे तर ती नवीनच असायला हवी का, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. गौरीसाठी साडी नवीन घ्यावी का किंवा बऱ्याच जणी काय करतात ही अगोदरच आपण जी साडी नेसलेली असते तर ती तशीच नेसून घरामध्ये ठेवली जाते, जी धुतली जात नाही आणि तीच साडी जी आहे तर ती गौरीला नेसली जाते. आणि बऱ्याच जणी असा समजसुद्धा आहे की साडी जर आपण न धुता गौरीला नेसवली तर त्याला काही प्रॉब्लेम नाही असं म्हटलं जातं. पूर्वीपणे चुक पूर्णपणे चुकीचं आहे, कारण या गौराईसाठी कधीच आपण नेसलेली साडी नेसू नये. शास्त्रानुसार आपण जे कपडे परिधान करतो तर ते कपडे इतर व्यक्तींनासुद्धा देऊ नये, म्हणजे न धुता तर हे कधीच देऊ नये. तशीच वेळ धुतलेली कपडे आहे तर ते इतर व्यक्तींना द्यावे, तर असा नियम आहे शास्त्रामध्ये. मग गौरी जी आहे तिला जिला आपण महालक्ष्मी रूप म्हणतो तिची पूजा करत असतो. असलं असता की तुम्हा आपण नेसलेली साडी कशी नेसायची, अगोदर साडी नेसलेली आहे तुम्ही ती नेसलेली साडी गौरीला नेसू नका. तर पाच मिनिटांमध्ये जरी नेसता आली असेल तरी साडी घरामध्ये तुम्ही गौराईंना नेसण्याचा विचार करत असाल तर मुळीच करू नका. साधी साडी नेसता घरातून गौरीसाठी जी साडी नेसणार आहे तर ती नवीन असावी. त्याचप्रमाणे जर स समजा तुमची आर्थिक परिस्थिती नाही किंवा प्रत्येक वर्षी तुम्ही नवीन साडी घेऊ शकत नाही, तुम्ही मागच्या वर्षी जर गौराईसाठी नवीन साडी नेसली असेल तर तीच नेसल्यानंतर ती कुणीही न नेसलेली नसेल तर तुम्ही घरामध्ये ठेवलेली असेल तर तुम्ही ती साडी गौराई नेसण्यासाठी वापरू शकता. परंतु आपण अंगावर काढलेली साडी जी आहे तर ती चुकूनही गौराईला नेसायची नाही. तर आता माता पार्वती दुसरे नाव आहे ज्येष्ठ नक्षत्र दरम्यान हा उत्सव येतो आणि त्यामुळे याला ज्येष्ठ गौरी असे म्हटले जाते. माता गौरी घरी आणणे आणली जाते. विविध प्रकारचा नैवेद्य बनवला जातो. पहिल्या दिवशी गौरीची स्थापना केली जाते, त्याच्यासाठी छान आरस सजावट केली जाते. दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी असते गौरी विसर्जन केले जाते. तर असा हा तीन दिवसांचा सण असतो. सुख समृद्धीसाठी गौरी पूजनाची अधिक महत्त्व आहे. तसेच पती पत्नीमधील संबंध अधिक घट्ट करण्यासाठी आपल्या घरामध्ये सुख समाधान आणण्यासाठी गौरी पूजन जे आहे तर ते केले जातात. लग्नामध्ये येणाऱ्या अडचणी दूर व्हाव्यात, तसेच आयुष्यात जोडीदार चांगला मिळावा तर यासाठी सुद्धा गौरी पूजन विशेष असे मानले गेले. गौरीला घरातील माहेरवाशींचे स्थान देण्यात येते. वाजत गाजत गौराईला घरात आणले जाते आणि माहेरवाशीं हातून गौरीची स्थापना केली जाते. साडी नेसवली जाते, तिला नट नटवले जाते. आता कोणकोणत्या रंगाच्या साड्या नेसणे हे शुभ असणार आहे, तसेच कोणते रंग जे आहे तर ते आपल्याला चुकूनही नेसवायचे नाहीत, कारण ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानले जातात. प्रत्येक रंगाला स्वतःचे आणि गुणधर्म असतात, स्वतःचे असे महत्त्व असतात आणि जो काही रंग आहे तर तो सकारात्मक लहरी प्रदान करतो. तसेच काही रंग आहेत जे नकारात्मक लहरी प्रदान करत असतात, जे रंग अशुभाचे प्रतीक मानले जातात. काही रंग जे आहेत तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जातात. तर त्या रंगांच्या गुणधर्मातूनच आपण गौरीसाठी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या निवडू शकतो. आता तुम्ही जर नवीनच साड्या खरेदी करणार असाल तर तुम्ही अतिशय म्हणजे शुभ रंग जे आहे तर त्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. आता जे पाच शुभ रंग आहे ते असणार आहे तर ते कोणते? पहिला रंग आहे तो म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याला सौभाग्याचे प्रतीक मानलं जातं असा हिरवा रंग. हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती आपण गौराईसाठी नेसवली तर हिरवा रंग आपल्या भूलहरी प्रदान करतो. तसेच हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रदान सुद्धा करत असतो. हिरव्या रंगानिमित्ताने आरोग्याच्या आणि सकारात्मक ग्रहा सकारात्मक ऊर्जेचा रंग आप मानला जातो. त्यामुळे तुम्ही हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसू शकतात. यानंतर आहे तो म्हणजे लाल रंग. सौभाग्याचे सर्वात महत्त्वाचा महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, जे लाल रंगाचे आहे आणि प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला अतिशय महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये लाल रंग जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. तसेच बघा, माता लक्ष्मी असेल, दुर्गा माता असेल तर लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात आणि गौराई आपण महालक्ष्मी म्हणतो, त्यामुळे माता लक्ष्मीला लाल रंग खूप प्रिय आहे. तुम्ही सुद्धा लाल रंगाची साडी जी आहे तर ती गौराईला नेसण्यासाठी निवडू शकतात. लाल रंग जो आहे तर तो उत्साह, सौभाग्य, धैर्य आणि नवीन जीवनाची ते प्रतीक आहे. तसेच तो अतिशय मंगलमय मानला जातो. त्यामुळे लाल रंगाची साडी निवडू सत निवडू तुम्ही आपण गौराईला नेसू शकता. पिवळा रंग कुशास, बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती तेजस्वी करण्यासाठी तुम्ही गौराई पिवळ्या रंगाची साडी जी आहे तर ती नेसू शकतात. छान छान साड्या ज्या आहेत तर त्या पिवळ्या रंगामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पिवळ्या रंगाची साडी आणि त्यात गुलाबी रंगाची बॉर्डर खूप आकर्षित दिसते. तर अशा रंगाची तुम्ही साडी निवडून तुम्ही गौराईला पिवळा रंग जो आहे तो तो कृष्णीच्या अतिशय आवडता रंग आहे, तर तो रंग समृद्धी आणि ऐश्वर्यसुद्धा प्रतीक मानला जातो. यानंतर आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंगाची जी साडी आहे तर ती सुद्धा तुम्ही गौराईसाठी अतिशय शुभ अशी साडी ने नेसू शकतात. आपल्याला सुखद आणि पोषण ऊर्जा देणारा असा असा हा गुलाबी रंग आहे. त्यानंतर आहे तो म्हणजे तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा गौराईसाठी निवडू शकतात. केसरी रंग जो आहे तर तो देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, नकारात्मकता नाश करतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जी आहे तर ती सुद्धा गौराईला नेसू शकतात. त्याचप्रमाणे जांभळा रंग हा लाजगिरी आयुष्य प्राप्त करणारा स सहनशक्तीला प्रतिष्ठा असेल, भक्ती शा शांती या गोष्टी प्रदान करतो असा हा जांभळा रंग आहे. तर जांभळा रंगसुद्धा अतिशय शुभ मानला जातो. याचप्रमाणे निळा रंग जो आहे जो विश्वासाचे प्रतीक मानला जातो, तर त्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही निवडू शकता. तर तसेच जे ग्रे कलर राखाडी असा रंग जो आहे तर तो सुद्धा आपण गौराईसाठी निवडू शकतो. परंतु काही रंग जे आहेत तर ते मात्र अशुभ मानले जातात. त्यामधले पहिला रंग म्हणजे काळा रंग. आपल्याला हिंदू धर्मामध्ये कोणत्याही शुभ कार्यात काळा रंग वापरला जात नाही, त्यामुळे तुम्ही जो वर्ज्य करायचा आहे. कोणत्याही मंगल प्रसंगी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं. हे शुभ अशुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्याला काळ्या रंगाची साडी किंवा साडीमध्ये जरी काळा रंग असेल तरी अशी साडी जी आहे तर ती गौराईला नेसवणे आपल्याला टाळायचे आहे. यानंतर आहे तो पांढरा रंग. पांढरा रंग जो आहे तर तो शांतता प्रदान करणारा जरी रंग मानला असला तरी तो सुद्धा पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी गौराईसाठी शुभ मानली जात नाही. इतर रंगा रंगांसोबत पांढरा रंग असेल साडी तुम्ही नेसू शकतात, परंतु पूर्णपणे पांढरी साडी नेसवणे अप मानले जाते. त्यामुळे तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी नेसू नये. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या रंगाच्या साड्या नेसवायच्या आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.